नमस्कार मित्रांनो, G M C department अंतर्गत छत्रपती संभाजीनगर या विभागासाठी जाहिरात आली होती बघा दोन हजार पंचवीसमध्ये. तर स्कोर रिपोर्ट म्हणजे तुमचे मार्क किती पडले तुम्हाला, तर डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर डिटेल्स बघणार आहेत, तर किती मार्क पडलेले आहे, किती कॅन्डिडेट एकूण. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, G M C department अंतर्गत छत्रपती संभाजीनगरला जाहिरात आली होती बघा दोन हजार पंचवीसमध्ये Servant For Hospital या पदासाठी. तर खाली बघू शकता तुम्ही serial number, roll number, application full name, mark after objection, raw score आणि मार्क आफ्टर नॉर्मलायझेशन्स. तर बघू शकता मित्रांनो, तुमचं नॉर्मलायझेशन नंतर स्कोअर किती वाढ झालेले आहे. तर बघू शकता फर्स्ट एकशे पस्तीस बघू शकता मित्रांनो, एकशे पस्तीस स्कोर आहे. अगोदर एकशे चौतीस होतं, तर एक एक मार्क वाढलेला आहे, म्हणजे काही क्वेश्चन रद्द झाले असते. तर बघू शकता तुम्ही किती स्कोर आलेला आहे, एकशे पस्तीस, एकशे त्रेचाळीस. बघा तुमचं लिस्टमध्ये नाव आहे का, कंट्रोल एफ सर्च करा, एफ कंट्रोल दाबा, नंतर तुमचं नाव सर्च करा. तर याआधी तुमचं नाव आहे की नाही सापडेल तुम्हाला आणि किती स्कोर आलेले ते चेक करू शकता. बघा एकशे पस्तीस, एकशे त्रेपन्न, तुमचा स्कोर तुम्ही चेक करू शकता. बघा यादी खूप मोठी आहे. बघू शकता टोटल एकूण कॅन्डिडेट किती आहे बघू शकता, चार हजार सातशे एकसष्ट कॅन्डिडेट आहे मित्रांनो टोटल. तुम्ही तुमचं यादीत नाव आहे की नाही चेक करू शकता. कट ऑफ पण आता कट ऑफ आणि निकाल लवकरच लागण्याची दाट शक्यता आहे. शक्यतो डिसेंबर महिन्यामध्ये रिझल्ट लागण्याची शक्यता दाट जास्त आहे. ज्यांचा स्कोर वन फिफ्टी प्लस आहे किंवा one fifty one forty plus आहे सेफ झोनमध्ये आहात, कारण की बरेच कॅन्डिडेटला स्कोर कमी आहे. तर ज्यांचा एकशे चाळीस प्लस स्कोर आहे सेफ झोनमध्ये आहात तुम्ही. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.